Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं यासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघालाय. मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईतील आझाद मैदानामध्ये उपोषणाला मज्जाव केलेला असतानाही मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. आम्ही देखील हिंदू आहोत, हिंदूंच्या सणांना आमचा अडथळा कसा होईल असा सवाल त्यांनी केला आहे. मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने रवाना झाले असून लाखो समाज बांधव त्यांच्यासोबत आहेत. या प्रसंगी महिलांनी मनोज जरांगे यांचे औक्षण करत त्यांना आरक्षणाच्या लढ्यासाठी पाठबळ दिले आहे. यामध्ये मोठ्या संख्येने महिला सुद्धा मुंबईच्या दिशेने रवाना झाल्या असल्याचे पाहायला मिळालं. भारतीय जनता पक्षाचे नेते प्रवक्ते यांनी मनोज जरांगे यांना गणपती उत्सव संपल्यानंतर आंदोलन करण्याची विनंती केली होती. तसेच मुंबई उच्च न्यायालयातही त्यांच्या आंदोलनाविरोधात जनहित याचिका दाखल झाली. मंगळवारी झालेल्या सुनावणीत मनोज जरांगे यांनी परवानगी घेऊन आंदोलन करण्याचे सांगत न्यायालयाने त्यांना मुंबई बाहेर नवी मुंबई खारघर येथे आंदोलन करण्याचे सुचवले आहे. मात्र मनोज जरांगे हे आझाद मैदानावरच आंदोलन करण्यावर ठाम आहेत. आमच्याचमुळे हिंदूंच्या सणाला कसा अडथळा निर्माण होतो असा सवाल करत सरकारचे हे मराठा समाजाविरोधात षडयंत्र असल्याचा आरोप त्यांनी केला. आता ही करावा मराची लढाई असल्याचं सांगत त्यांनी राज्यातील मराठा बांधवांना या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. त्याच्या आवाहनानंतर बीड, नांदेड, परभणी येथून मोठ्या प्रमाणात मराठा बांधव आंदोलनात सहभागी होण्यासाठी निघाले आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.